नमस्कार, मी ओंकार पेंडसे आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे संपादक राजशेखर परब यांचे Raigad 2day News. तर आज आपण चर्चा करणार आहोत प्रभाग क्रमांक 6 मधनं इच्छुक उमेदवार असलेले युवा नेतृत्व श्री कीर्तिशेठ ओसवाल यांच्या संदर्भात. खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 6 मधून युवा नेतृत्व कीर्तिशेठ ओसवाल यांच्या उमेदवारीचा राजकीय आलेख. खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी प्रभाग आरक्षण रचना नुकतीच घोषित झाली असून यामुळे इच्छुकांनी आपल्या उमेदवारीची आकांक्षा स्पष्ट करण्यास सुरुवात केली आहे. सर्वसामान्य मतदारांच्या विचारधारेचा आढावा घेतला असता त्यांचा उमेदवार हा जनसामान्यांमधील निर्व्यसनी, चारित्र्यवान, भ्रष्टाचाराचे आरोप नसलेला आणि गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर असलेला असावा अशी स्पष्ट अपेक्षा आहे. जो उमेदवार या सर्व कसोट्यांवर खरा उतरतो त्याला जनतेचा कौल निश्चितपणे मिळतो. जनतेच्या याच संकल्पनांवर खरे उतरणारे एक निर्मळ, स्वच्छ आणि प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे प्रभाग क्रमांक 6 मधून इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत असलेले युवकांचे आदर्श युवा नेतृत्व श्री कीर्तिशेठ ओसवाल. कीर्तिशेठ ओसवाल यांचा चेहरा पूर्णपणे स्वच्छ आणि निर्मळ आहे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नाहीत किंवा ते कोणत्याही गैरमार्गाला लागलेले नाहीत. ते स्वतः एक सुजाण व्यापारी असून आर्थिकदृष्ट्या सुदृढ असल्याने त्यांच्याकडून कोणत्याही भ्रष्टाचाराची शक्यता नाही. जनसामान्यातीलच एक चेहरा म्हणून त्यांचे सर्व स्तरातील नागरिकांशी सलोख्याचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. अत्यंत सहज उपलब्ध होणारे हे व्यक्तिमत्व असल्याने प्रभाग क्रमांक 6 मधील जनतेने त्यांना आगामी खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी घेण्याचा आग्रह धरला आहे. जनता जनार्दन जेव्हा एखाद्या व्यक्तीला नेता म्हणून पाहण्याचे स्वप्न पाहते तेव्हा निश्चितच तो व्यक्ती जनतेच्या मनावर राज्य करणारा असतो. त्यामुळे जनतेच्या याच आग्रहाखातर श्री कीर्तिशेठ ओसवाल यांनी आगामी 2025च्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 6 मधून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सध्या खोपोलीच्या राजकीय वर्तुळात 2025च्या निवडणुकीत नगर परिषदेवर भाजपाचा नगराध्यक्ष विराजमान होईल अशी मोठी चर्चा सुरू आहे. नगराध्यक्ष पदावर भाजपाचाच उमेदवार असावा असा ठाम निर्धार पक्षाने केला आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या कीर्तिशेठ ओसवाल यांना प्रभाग क्रमांक 6 मधून जनतेचा भरघोस पाठिंबा आणि मोठे यश मिळेल अशी आशा नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. कीर्तिशेठ ओसवाल यांच्या रूपाने प्रभाग क्रमांक 6ला एक कार्यक्षम आणि प्रामाणिक लोकप्रतिनिधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.